छत्रपती संभाजीनगर कर न्यायासाठी रस्त्यावर या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. न्याय हा आवश्यक आहे, परंतु इथं प्रचंड प्रकारचा अन्याय झालेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोषांना देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि अतिशय हलाहल पद्धतीनं त्यांना मारण्यात आलं. म्हणजे ते जे फोटो किंवा त्या ज्या बातम्या ऐकल्या तर एक प्रकारे प्रचंड प्रकारचा संताप या ठिकाणी मनामध्ये निर्माण होतो. अतिशय म्हणजे ज्याला संवेदना आहेत अशा कुठल्याही माणसाला या ठिकाणी तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारचं संतापजनक चित्र या ठिकाणी होतं. त्यांना जवळपास दोन तासापेक्षा जास्त वेळ सहा जणांनी मारलेलं आहे, प्रचंड मारलेलं आहे आणि इतकं मारलेलं आहे की त्यांच्या शरीरामध्ये सगळं रक्तचे रक्त या ठिकाणी रक्तस्राव झाला. आणि बाकी त्यांना म्हणजे कशा कशाने मारलं, कुठले हत्यारं हे तर आपल्याला अवगतच आहे. म्हणजे इतका भयंकर प्रकारे अशा प्रकारचा खून करण्यात आला आणि त्यांना रस्त्याच्या कडेला आणून टाकण्यात आलं. तर दुसरी घटना आहे पडब परभणीचे बुद्धभाषी सोमनाथ जाधव, सोमनाथ सूर्यवंशी. तर या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनमध्ये या ठिकाणी पकडलेलं आहे आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याला प्रचंड मारहाण झालेली आहे आणि या मारहाणीमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर अशा या दोन संतापजनक घटना या दोन संतापजनक घटना घेऊन या ठिकाणी संभाजीनगरकर उद्या रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस रोजी रस्त्यावर उतरणार आहेत. हा जन आक्रोश मूक मोर्चा असणार आहे. या मोर्चामध्ये सर्व जाता जाती धर्मातील बांधव सहभागी होणार आहेत, सर्वच राजकीय पक्षातील लोक सहभागी होणार आहेत. हा सर्व धर्मियांचा, सर्व जातींचा, सर्व पक्षांचा मिळून हा मोर्चा असणार आहे. या मोर्चाला एक स्वयंशिस्त असणार आहे आणि हा या मोर्चाचं स्वरूप म्हणजे या ठिकाणी हा निषेध मोर्चा असल्यामुळं बांधव काळे कपडे परिधान करणार आहेत. पुरुषांनी काळा शर्ट असेल, काळी पॅन्ट असेल, काळी टोपी असेल, काळा रुमाल असेल, काळी रिबीन असेल, अशा स्वरूपाचं जे काळ्या स्वरूप निषेधाचं प्रतीक आहे ते परिधान करायचं आहे. तर महिलांनी काळी साडी असेल किंवा यासारख्या काळी पट्टी असेल या ठिकाणी त्यांनी वापरायचे आहेत. अशा प्रकारचा हा मोर्चा आहे. आणि या मोर्चामध्ये भगवे, निळे, हिरवे, पिवळे सगळ्या प्रकारचे झेंडे या ठिकाणी दिसणार आहेत. महिलांच्या हातामध्ये फलक दिसणार आहेत, निषेध फलक, कारण हा मूक मोर्चा आहे, जनाक्रोश मूक मोर्चा आहे, यात कोणी बोललं बोलणार नाही आणि त्यामुळं ज्या संवेदना आहे, जो आक्रोश आहे, तो बोर्डावर काय लिहिलेला मजकूर आहे त्याच्या रूपानं या ठिकाणी तो व्यक्त केला जाणार आहे. म्हणजे हा अशा प्रकारचा हा आक्रोश या ठिकाणी संभाजीनगरमध्ये हा व्यक्त होणार आहे. याशिवाय या मोर्चाची सुरुवात सकाळी दहा वाजता होणार आहे आणि सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगरातील जे राष्ट्रीय छत्रपती शिवरायांचं राष्ट्रीय स्मारक आहे क्रांती चौक, तर या क्रांती चौकातील स्मारकापासून हा मोर्चाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मोर्चाच्या अग्रभागी हा या महिला असणार आहेत आणि त्यानंतर पुरुष असणार आहेत. अतिशय शिस्तीमध्ये आणि शांततेमध्ये संयमानं हा मोर्चा निघणार आहे. अगोदर जे मराठा क्रांती मूक मोर्चे निघाले कोपर्डी प्रकरणामध्ये, अगदी त्याचीच शिस्त या मोर्चाला असणार आहे आणि हा मोर्चा छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकणार आहे. या आयुक्त कार्यालयावर या ठिकाणी काही मुलींच्या आणि समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी विभागीय आयुक्तांना आपल्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी सादर केलं जाणार आहे आणि तिथे एक स्टेज लावलेला आहे आणि विभागीय आयुक्त कार्यालयासमोर या ठिकाणी काही नेते मंडळी, काही समाज बांधव, काही धर्मगुरू या ठिकाणी संबोधन करणार आहेत. या व्यासपीठावर देशमुख कुटुंबीय आणि सूर्यवंशी कुटुंबीय या अन्यायग्रस्त कुटुंबीय हे स्टेजवर असणार आहेत. याशिवाय धर्मगुरू असणार आहेत. बाकी सगळे नेते असतील, कोणी असतील तर ते खालीच बसणार आहेत. आणि यामध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील, युवराज छत्रपती संभाजी महाराज, याशिवाय बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस, बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, याशिवाय विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, यासह एम आय एमचे नेते इम्तियाज जलील, अनेक दलित नेते या मोर्चामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. अनेक म्हणजे एक संताप, एक चीड या ठिकाणी व्यक्त केली जाणार आहे आणि हा न्यायासाठी मोर्चा आहे. हा कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, हा या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आहे. कारण काही प्रतिमोर्चे कोणीतरी काढत आहे तर हे अत्यंत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ही लाजीरवाणी गोष्ट आहे. गुन्हेगाराचं कोणीतरी समर्थन करण्यासाठी सुद्धा काही लोक पुढे येत आहेत. हा चुकीचा पायंडा आहे, कारण गुन्हेगाराला कोणती जात नसते. त्यानं जात म्हणून हा गुन्हा केलेला नाही, तर त्यानं पैशासाठी, लोभासाठी, मोहासाठी, सत्य संपत्तीसाठी हा गुन्हा या ठिकाणी केलेला आहे आणि या गुन्हेगारांना फासावर चढवावं म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचं या मोर्चाचं आयोजन केलं आहे. या राज्यातील किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना, सर्व धर्मियांना, सर्व जातीच्या, सर्व पक्षाच्या लोकांना एक आवाहन करण्यात येत आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपला निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला पाहिजे.